चंद्रपूरसह राज्यभर खासगी डॉक्टरांचा बंद, रुग्णसेवा ठप्प, रुग्ण त्रस्त. 18 सप्टेंबर रोजी इंडियन मेडिकल असोसिएशन IMA आणि महाराष्ट्र association of resident doctors MARD यांच्या संयुक्त आवाहनानुसार चंद्रपूरसह संपूर्ण महाराष्ट्रात खासगी डॉक्टरांनी 24 तासाचा संप पुकारला आहे. परिणामी खासगी दवाखाने, क्लिनिक आणि नर्सिंग होम पूर्णपणे बंद असून रुग्णसेवा ठप्प झाली आहे. हा बंद राज्य शासनाच्या 5 सप्टेंबर 2025 रोजीच्या परिपत्रकाच्या निषेधार्थ आयोजित करण्यात आला आहे. या परिपत्रकानुसार CCMP Certificate Course in Modern Pharmacology हा अल्पकालीन कोर्स पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये नोंदणीची परवानगी देण्यात आली आहे. IMAच्या मते हा निर्णय वैद्यकीय शिक्षणाच्या दर्जावर आणि रुग्णांच्या सुरक्षिततेवर प्रतिकूल परिणाम करणारा आहे. IMA महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर मंगेश गुलवाडे यांनी सांगितले की, हा निर्णय वैद्यकीय शिक्षण प्रणाली आणि रुग्णांच्या आरोग्य हक्कांवर गदा आणणारा आहे. शासनाने तात्काळ पुनर्विचार न केल्यास आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. दरम्यान, चंद्रपूर जिल्ह्यासह ग्रामीण भागातील रुग्णांना याचा मोठा फटका बसला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातून उपचारासाठी आलेले प्राध्यापक पद्मलवार यांनी नाराजी व्यक्त करीत सांगितले की, इतक्या लांबून आम्ही चंद्रपुरात आलो आणि येथे दवाखाने बंद असल्याने आम्हाला मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत आहे.
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो एक विषय चर्चेला येतो आहे, तो म्हणजे आरोग्य सेवेचा. मी आपल्याला सांगू इच्छितो, संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशामध्ये वेगवेगळे डॉक्टर्स वेगवेगळ्या काउन्सिलच्या माध्यमातून आपली रुग्णसेवा देत असतात. त्यामध्ये ॲलोपॅथिक डॉक्टर्स म्हणजे मॉडर्न मेडिसिनचे डॉक्टर्स, MBBS आणि त्याच्यावर homeopathy doctors, Ayurvedic doctors, dental doctors, Unani doctors असे सर्व पॅथीचे डॉक्टर्स आपली रुग्णसेवा ही देत असतात. आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की आम्हा सर्वांना या सर्व पॅथीबद्दल आदर आहे, मान आहे, सन्मान आहे. सर्व पॅथीतले डॉक्टर्स रुग्णसेवा देत असताना रुग्ण कसा बरा होईल याची काळजी करत असतात, याची चिंता असते. आणि म्हणूनच या निमित्ताने सर्व डॉक्टरांचं मी कौतुक करतो, त्यांना सॅल्यूट करतो की त्यांनी आपल्या या रुग्णसेवेच्या माध्यमातून जनतेची सेवा करत आहे. परंतु आज एक महत्त्वपूर्ण विषय आलेला आहे, तो म्हणजे होमिओपॅथी डॉक्टरांच्या महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतला आहे, की CCMP course करून, Certificate Course in Medical Pharmacology करून, तो कोर्स केल्यानंतर या होमिओपॅथिक डॉक्टर्सना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी करण्याबद्दल. तर या नोंदणी करण्याबद्दलचा विषय आम्ही सर्व इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर्स, मॉडर्न मेडिसिनचे डॉक्टर्स, त्याला आम्ही विरोध करीत आहोत. आणि या विरोधामागे भूमिका पण आहे. हा जेव्हा विषय 2014ला महाराष्ट्र शासनाने जेव्हा हे परिपत्रक काढलं, तेव्हा देखील आमची मतभिन्नता होती आणि ही मतभिन्नता चर्चेला आणण्यासाठी, या मतभिन्नतेमधून लोकांचं संभ्रम दूर करण्यासाठी आम्ही बॉम्बे हायकोर्टमध्ये गेलो. बॉम्बे हायकोर्टमध्ये 2016ला त्यांनी एक अभिप्राय दिला. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की मॉडर्न मेडिसिन किंवा ॲलोपॅथीचे डॉक्टर्स आणि होमिओपॅथीचे डॉक्टर्स यांच्यामध्ये समानता देता येणार नाही. आणि जरी देखील महाराष्ट्र शासनाने यामध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये परिपत्रकाद्वारे नोंदणी केली आणि या नोंदणी झालेल्या डॉक्टरांचं भवितव्य हे बॉम्बे हायकोर्टच्या केस नंतर हे ठरवण्यात येईल, त्यांचं भवितव्य त्याच्यावर अवलंबून राहील. याचाच अर्थ ही सर्व बाब न्यायप्रविष्ट आहे. आणि म्हणूनच ही बाब जेव्हा न्यायप्रविष्ट असताना महाराष्ट्र शासनाने निर्णय घेणं हे चुकीचं आहे. 2016 नंतर पुन्हा एकदा न्यायपालिकेने, बॉम्बे हायकोर्टाने 16 सप्टेंबर 2025 रोजी देखील हाच अभिप्राय नोंदवलेला आहे. आणि म्हणूनच या अभिप्रायाच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशनचे सर्व doctors, Maharashtra Association of Resident Doctors, Maharashtra Association of Senior Resident Doctors या सर्व डॉक्टरांसोबत ॲलोपॅथीच्या सर्व संघटना या परिपत्रकाला आम्ही विरोध करीत आहोत. आणि याच माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दिनांक 18 सप्टेंबरला 2025ला गुरुवारी पूर्ण एक दिवसाचा आमचा हा बंद राहणार आहे. सर्व आरोग्य सेवा आज सकाळी 8 वाजल्यापासून उद्या 19 तारखेपर्यंत सकाळी 8 वाजेपर्यंत सर्व रुग्णसेवा ही बंद राहणार आहे.